पनवेलकर खेळाडूंसाठी उन्हाळी क्रीडा प्रशिक्षण शिबिराचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन. महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र शासनाच्या क्रीडा धोरणानुसार क्रीडा युवक संचालनालय, रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी यांच्या आधिपत्याखाली पनवेल तालुका क्रीडा संकुलात क्रीडा कौशल्य आणि व्यक्तिगत विकास शिबिराचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर आणि आंतरराष्ट्रीय नेमबाज सीमा शिरूर यांच्या हस्ते संपन्न झाले. दीड महिना चालणाऱ्या या शिबिरामध्ये दीडशेहून अधिक खेळाडूंची प्राथमिक स्वरूपात नोंदणी झाली आहे, अशी माहिती प्रास्ताविकात जिल्हा क्रीडा अधिकारी प्रकाश वाघ यांनी दिली. दहा ते बारा क्रीडा प्रकाराचे प्रशिक्षण तज्ज्ञ प्रशिक्षकांकडून विनामूल्य स्वरूपात देणार असल्याचे त्यांनी सांगितले. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.